नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
दीपक भाऊ हरिराम बडे, पंचायत समिती सदस्य, गंगापूर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, गंगापूर, जिल्हा सरचिटणीस, भाजपा युवा मोर्चा यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहाय्यता निधी तथा धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांच्या समन्वयाने श्री गणेशा आरोग्याचा हा आरोग्य अभियान मोफत राबविण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन गंगापूर खुलताबाद मतदारसंघाचे आमदार माननीय श्री प्रशांत भाऊ बंब यांच्या हस्ते करण्यात आले. या आरोग्य अभियानात हृदय उपचार, किडनी संबंधित उपचार, कॅन्सर उपचार, अवयव प्रत्यारोपण, युरोलॉजिकल विकार, गंभीर जखम उपचार, अन्य गंभीर दुर्मिळ आजारांचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाला महिला व नागरिकांची उपस्थिती होती. आमदार प्रशांत भाऊ बंब यांनी दीपक बडे यांच्या कामाचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या.
नेतृत्व करतो. कार्ड घेतलं नाहीये, फक्त सेतून जायचंय, तुम्हाला नाव सांगायचंय, तुमचा नंबर आहे तो सांगायचा आहे, आधार कार्ड दाखवायचा आहे. तो जर भेटला तर तुम्हाला 5 लाख रुपयाचं संरक्षण आरोग्याच्या बाबतीमध्ये भेटतं. नंतर काय होतं, आपण डायरेक्ट हॉस्पिटल जातो, तिथून फोन करतो, आमदार साहेब आम्हाला मदत करा, 1 लाख रुपये द्या, 2 लाख रुपये द्या. अरे, गव्हर्नमेंटने जेव्हा तुम्हाला मदत केलेली आहे ती आपण वेळेवर फक्त एक कार्ड जो आयुष्यमान भारत कार्ड असतो तो न घेतल्यामुळे हे प्रश्न उद्भवतात. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन की सोमवार मंगळवारपासून आपण हे कार्ड काढण्याची सुरुवात करावी. आम्ही 15 दिवसानंतर गावागावात कॅम्प लावणार आहोत या बाबतीचे, आणि तुमचे नावं तिथं असतील ग्रामपंचायत समोर किंवा एखाद्या चौऱ्यावर आम्ही गावागावात कॅम्प घेऊ, तेव्हा सर्वांनी तिथं या आणि ते कार्ड तुमचे आमच्या आम्ही तुम्हाला देऊ, ते तुम्ही घ्यावे, जेणेकरून आपले जवळपास 1.25 ते 1.5 लाख लोक त्या म्हणजे डिसिजेसमध्ये कव्हर होऊ लागलेले आहेत. आज मला आनंद होतो की असले वेगवेगळे कार्यक्रम शेणपुंजी रांजणगाव असेल, गंगापूर असेल, लातूर असेल, खुलताबाद तालुका असेल, प्रत्येक ठिकाणी सातत्याने 5 वर्ष ही आमची कामं सुरू असतात. आम्ही थांबलेलो नाही आहोत. आणि आज विशेष आभार व्यक्त करत मी पुन्हा एकदा सर्व टीमचे, दीपक बडे सर्व टीम, सर्व या.
सर्वप्रथम गणपती बाप्पांच्या चरणी कोटी कोटी वंदन. बघा, आमच्या मतदारसंघामध्ये आम्हाला या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत जनतेने, ते मी व माझे सर्व मित्र कसोशीने पार पाडत असतो. शेणपुंजी रांजणगाव हे एक असं ठिकाण आहे, तुम्हाला सर्वांना पण पत्रकार मित्रांना माहिती आहे, कोणताही कार्यक्रम इथे चांगल्या परिश्रमाने आणि मनोभावी केला जातो. यामध्ये दीपक बडे यांनी हा जो आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, तिथे शेकडो हजारो पेशंट्स आलेले आहेत. या ठिकाणी जितके पेशंट आलेले आहेत त्यांचे ऑपरेशन करायचे असतील, मोठे आजार जरी असले तरी ते मोफत होणार आहेत. रक्ताच्या जवळपास 56 प्रकारच्या चाचण्या या शिबिरामध्ये होत आहेत. चष्म्यांच्या करता डोळ्यांचं होत आहे, त्यानंतर गरोदर मातांचं म्हणजे त्यांचं जे निरसन ते पण केलं जाणार आहे. सगळ्याच प्रकारचे क्लिनिक्स या ठिकाणी लावलेले आहेत. सर्व डॉक्टर्स मित्रांचे आभार व्यक्त करत आजचा हा महाआरोग्य शिबिर सक्सेस झाला आहे असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
तुमचा वाढदिवस आज सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात येतो, काय सांगाल? या निमित्तानं आज महाआरोग्य शिबिर राबवण्यात आलंय, काय वाटतं?
आज <clears throat> सन्माननीय आमदार प्रशांत बंबसाहेब यांच्या आयोजित आणि त्यांच्या शुभ हस्ते महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन करून या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री सहायता निधी तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि सार्वजनिक गणेशोत्सवाच्या या वातावरणामध्ये <clears throat> सर्व नागरिकांचं, सर्व रुग्णांचं आरोग्य या ठिकाणी संपन्न व्हावं, आरोग्य सुधारावं, आरोग्य चांगलं राहावं या दृष्टिकोनातनं या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये जनरल मेडिसिन विभागापासून तर ECG असेल, प्रधानमंत्री मातृवंदना योजना असेल, रक्त तपासण्या आहेत विविध, त्याचप्रमाणे ऑर्थोपेडिक, ENT म्हणजे कान नाक घसा, त्याचप्रमाणे दंतरोग असेल, स्त्रीरोग तज्ञ असेल, बालरोग तज्ञ असेल किंवा नेत्र तपासणी असेल, <clears throat> अशा प्रकारे 14 वेगवेगळे विभाग आणि वेगवेगळ्या तपासण्याचे कॅम्प या ठिकाणी घेण्यात येत आहेत. यामध्ये हजारोच्या संख्येने, शेकडोच्या संख्येने नागरिकांनी सहभाग दर्शवला आहे. सकाळी 10 वाजेपासून हे शिबिर सुरू आहे, <clears throat> सायंकाळी 6 वाजेपर्यंत शिबिर सुरू असणार आहे. या शिबिराचे विशेषतः खासियत असे आहे, याचे उद्दिष्ट असे आहे की तुमचा कुठलाही जुना रोग असो या कुठलाही व्याधी असो, कुठलाही विकार असो, या शिबिरामध्ये मुख्यमंत्री अर्थसहायता कक्षाच्या माध्यमातून 2 लक्ष रुपयाची व त्यापेक्षा अधिकची मोठी एखादी सर्जरी असेल तर धर्मादाय रुग्णालयाच्या माध्यमातून अगदी 5 लक्ष रुपयापर्यंत किडनी ट्रान्सप्लांट पासून तर प्रत्यारोपापर्यंत वेगवेगळ्या सगळ्या सर्जरी सुद्धा आपण इथून आज रेफर करत आहोत, वेगवेगळ्या तपासण्या करत आहोत, रक्ताच्या चाचण्या करत आहोत आणि <clears throat> पुढे त्यांना तारीख देऊन या शस्त्रक्रिया सुद्धा या माध्यमातून करण्यात येत आहेत. मी सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मुख्यमंत्री अर्थसहाय्यता कक्षाचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की लाखो करोड रुपये लोकांचे जे आरोग्यासाठी घरातून खर्च होणार होते तो सगळा पैसा या ठिकाणी वाचणार आहे आणि गोर गरीब दीन दुबळ्या या औद्योगिक वसाहतीतील कामगारांना हा एक मोठा दिलासा या ठिकाणी आमदार प्रशांत बंब साहेब यांच्यामुळे मिळत आहे. आम्हाला अभिमान आहे <clears throat> की चालू असलेले सरकार आणि आमदार महोदय वेगवेगळ्या योजना या ठिकाणी घेऊन येत असतात, परंतु माझ्या वाढदिवसानिमित्त हे शिबिर त्यांनी या ठिकाणी दिलं आणि प्रत्येक वर्षी नाविन्यपूर्ण उपक्रमातून वाढदिवस साजरा हो व वाढदिवसानिमित्त लोकांना जनसेवा काही ना काही घडो, प्रत्येक लोकांच्या आयुष्यात वाढदिवसानिमित्त वृद्धी होत राहो, त्यांचं आरोग्य संपन्न राहो, ते अर्थसंपन्न व्हावं या दृष्टिकोनातून असे वेगवेगळे उपक्रम आम्ही प्रत्येक वर्षी करत असतो. माझ्या सर्व मित्रांनी मिळून या वाढदिवसाला हा उपक्रम घेण्याला सुचविलं. मी माझ्या संपूर्ण टीमचं, आमच्या ग्रामपंचायत रांजणगाव शेणपुंजीच्या संचालक मंडळाचं आणि सर्व पत्रकार मंडळींचं सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करेल की त्यांनी चांगली प्रसिद्धी दिली, त्यामुळे या हजारोच्या संख्येने आज रुग्ण या ठिकाणी या शिबिराचा लाभ घेत आहेत.
विविध शाळेमध्ये तुमच्या वाढदिवसानिमित्त काही उपक्रम घेतले होते आणि त्यांचा आज इथं सत्कार करण्यात आला. काय काय?
गेल्या 8 दिवसापासून आपल्या रांजणगाव शेणपुंजी सर्कलमध्ये 32 शाळांनी या विविध उपक्रमामध्ये सहभाग घेतला. यामध्ये निबंध स्पर्धा असेल, यामध्ये सांघिक खेळामध्ये कबड्डी स्पर्धा असेल, अशा विविध उपक्रमांतनं आणि शालेय साहित्यांचं विद्यार्थ्यांना वाटप करून हा कार्यक्रम आयोजित केला होता. तर खूप सुंदर असे निबंध विद्यार्थ्यांनी लिहिले आणि निबंधातनं विद्यार्थ्यांनी आपली जी भूमिका आहे, आपले जे मत आहे, आपले जे विचार आहे ते लेखणीच्या माध्यमातून निबंधाद्वारे आमच्यापर्यंत पोहोचविले. आपलं गाव कसं असावं, आपलं माझे गाव माझा आवडता नेता आणि पर्यावरण संवर्धन अशा विषयामध्ये सुंदर लिहिलं आणि माझा नेता कसा असावा, गावात कचरा असू नये, माझ्या घराच्या समोर रस्ता असावा आणि वेळेवरती पाणी नागरिकांना मिळावं, आरोग्य चांगले राहावं अशा सूचना सुद्धा निबंधातनं या विद्यार्थ्यांनी दिल्या. आजची ही युवा पिढी म्हणजे उद्याच्या देशाचे भविष्य आहे, आपले भावी नागरिक हे आहेत आणि त्यांनी हे सुचवणं नक्कीच लहान असो की मोठा असो, चांगल्या सूचनांना आदर करणं, त्यांचं सोबत घेऊन या समाजामध्ये त्या सूचनांचं पालन करून बदल घडविणं हे काम एका लोकप्रतिनिधीचं आणि नेत्यांचं असतं आणि ते आम्ही इमानीद्वारे करत आहोत.
आज किती रुग्णांनी याचा लाभ घेतला?
सकाळपासून आज आतापर्यंत 1600 रुग्णांनी याचा लाभ घेतला आहे आणि सायंकाळी 6 वाजेपर्यंत जवळपास 3,500 ते 4,000 रुग्ण या ठिकाणी या वेगवेगळ्या